तर नमस्कार मित्रांनो, मी आनंद कुमार आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो just for you loan सर्व्हिसेसमध्ये. आज आपण एक जबरदस्त परत एकदा एक नवीन मुलाखत घेऊन आलेलो आहोत मिस्टर बदर सरांची. तर सगळ्यात पहिले आपण बदर सरांचा एकदा परिचय जाणून घेऊ. या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येणार आहे की त्यांचं वय 58 वर्ष असतानाही त्यांना आपण लोन केलेलं आहे आणि त्यांची सॅलरीसुद्धा सर कॅशमध्ये होती का?
Cash.
सॅलरीसुद्धा कॅशमध्ये असताना, म्हणजेच Cash सॅलरीला सुद्धा आपण लोन कशा पद्धतीने दिलेलं आहे ते आपण सरांकडनंच आपण ऐकूया की नेमकं त्यांचं लोन कसं झालेलं आहे. तर सर, सगळ्यात पहिले तुमचा परिचय द्या कॅमेराला.
मी विलास जगन्नाथ बदर. मी सध्या साईराम सिक्युरिटीमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि सरांनी माझी जी केस घेतली लोनबद्दल ती खूप छानपणे हाताळलेली आहे आणि योग्यरित्या मला जास्तीत जास्त 15 दिवसाच्या आत लोन करून दिलेलं आहे.
बरं, आणि सर मला हे विचारायचं की तुम्ही directly just for you loan सर्व्हिसेसमध्ये नेमकं कसं काय कनेक्ट झाले?
ते आमचे एक पठाडे सर म्हणून ओळखीचे होते.
पठाडे, ओके ओके,
हां, त्यांनी सांगितलं तिथं जाऊन बघा म्हणे, एक वेळेस होत असलं तर सर लवकर करतेत म्हणे, होत असलं तर हो म्हणते, नाही तर मग नाही सांगत.
बरं बरं. आणि सगळ्यात पहिले तुम्ही ऑफिसला आले तर आल्यानंतर तुमच्यासोबत जे म्हणजे आमचे कर्मचारी आहेत तर त्यांचं वागणूक वगैरे कशी होती सर?
ते सगळं व्यवस्थित आहे.
बरं बरं बरं
विचारपूस हो आल्यानंतर व्यवस्थित सांगतात आणि काम व्यवस्थित चालतं.
बरं बरं बरं. आणि अजून एक मला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा सर, ॲक्च्युअली तुमची लोन अमाऊंट किती झाली सर?
माझं लोन अमाऊंट 7,50,000.
7,50,000. आणि हे पूर्ण लोन होत असताना तुम्हाला काही त्रास आमच्या कंपनीकडनं किंवा मॅनेजर लोकांकडनं कोणत्या बाबतीत?
नाही नाही, कुणाकडनंच त्रास नाही झाला.
तुम्हाला सर्व्हिस घरपोच भेटली सर व्यवस्थित?
हां, व्यवस्थित भेटली सर.
बरं बरं. आमचे जे काही लोक व्हेरिफिकेशन तुमच्याकडेच होते, त्यांनी वेळेत तुम्हाला जो शब्द दिला त्या वेळेमध्ये ते आले तुमच्याकडे, म्हणजे फोन करून वगैरे सर्व गोष्टी?
म्हणजे मग हां. हो, टायमावर आहे. सकाळीच 9 वाजला म्हणजे 9लाच आले. 8 वाजता संध्याकाळी एक वेळेस येऊन गेले.
बरं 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 बरं. आणि महत्त्वाची गोष्ट सर की पूर्ण लोन झाल्यानंतर म्हणजेच काय की आपल्याला एक असं वाटतं की बाबा एक आता सॅटिस्फिकेशन भेटलं मला, म्हणजे जे तुम्हाला लोन अमाऊंट सांगितली होती एक्सपेक्टेड पहिल्या दिवशी, तर ते ॲक्युरेट झालं का की त्याच्यात काही फेरबदल झाले?
हां. हां. हो. नाही, तेवढं तेवढं जेवढं सांगितलं तेवढंच झालं.
जेवढं सांगितलं तेवढंच झालं. बरं. आणि सगळ्यात पहिले तुम्ही कोणाला भेटले होते आमच्या ऑफिसमध्ये?
हे अश्विनी मॅडम म्हणून.
अश्विनी मॅडमला. आणि पूर्ण प्रोसेस कोणी केली? Shivani madam.
हे Shivani madam.
Okay okay okay. बरं, त्यांनी जी काय तुम्हाला सर्व्हिस दिली त्याच्यामध्ये काही कमतरता सर काही असेल तर आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला सुधारता येईल.
नाही. नाही, कमतरता काहीच नाही.
<laughs> बरं बरं
काम व्यवस्थित आहे. थोडा टाईम लागतो, आमच्या अडचणी काय असतात त्याच्यामुळे.
बरं बरं बरं. नाही, मला असं वाटतं की आपल्या ह्याच्यामध्ये ओरिजिनल रजिस्ट्रीचा पण प्रॉब्लेम आला होता.
हां, एक माझी ओरिजिनल रजिस्ट्री जी होती समोरच्यानं दिलेली नव्हती.
हां हां हां.
त्याच्यामुळं थोडं 10-5 दिवस शिल्लक लागले.
ते म्हणजे पेपर पब्लिकेशनला टाइम गेला आपला.
हां.
बरं बरं बरं. आणि मला असं वाटतं तुमची फाईल लॉग इन केल्याबरोबर मला वाटतं तिसऱ्या का चौथ्या दिवशीच सँक्शन झाली, तुम्हाला मेसेजही आला होता.
चौथ्या दिवशीच झाले. सँक्शन. हो, मेसेज आला.
ठीक आहे, ठीक. आणि तुमच्या ते नावाचा एक प्रॉब्लेम होतो, क्लिअर झाला ना?
हां.
ओके ओके ओके, चालेल. तर भरपूर असे कस्टमर आहेत की ज्यांना लोन तर घ्यायचं आहे, आता ते आमच्या फेसबुकवरती किंवा मग आमचं इंस्टाग्रामवरती किंवा मग यूट्यूबवरती बघतात किंवा व्हॉट्सअपवरती त्यांना आमची माहिती जात असते.
हं. हां. हां.
या व्यतिरिक्त काही सर्वे ऑफिसर आमच्या गावोगावी जाऊन त्यांना माहिती देत आहे, डोअर टू डोअर माहिती देत आहे सर्वे ऑफिसर की बाबा तुम्हाला जर लोन पाहिजे असेल तर तुमचं नाव नंबर लिहा.
हां.
तर बऱ्याच लोकांना लोन घ्यायचं आहे, पण काय असतं माहिती आहे का साहेब, मेन प्रॉब्लेम कुठे येतो माहिती आहे का? ट्रस्टचा, विश्वास.
विश्वास.
कारण कसं आहे, आता कोणालाही एक दुसऱ्याबद्दल माहिती होण्यापूर्वी एक दुसऱ्याच्या ओळखीचं कोणी नसतंच.
नसतं.
मग तिथं प्रश्न येतो विश्वासाचा, ट्रस्टचा. तर मग ज्या लोकांना लोन घ्यायचंय पण आता इथं फाईल देऊ की नको देऊ, असं बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असतो की बाबा फाईल दिली तर आमची नाही झाली तर, आता तरला काय उत्तर नसतं.
हां, हा विषय. पडलेला. तर
<laughs> तर मग असे लोक भरपूर आहेत.
विशेष
तर या लोकांना जर आपल्याला ट्रस्टचा जर प्रॉब्लेम येत असेल तर या लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता सर?
मी सांगू शकतो की बा तुम्ही आपल्या आत्मविश्वासानं जायचं त्यांच्याकडं आणि सांगायचं मला एवढं एवढं लोन पाहिजे, ते 100% करून देतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, तसं ताजं उदाहरण तर तुम्हीच.
माझंच उदाहरण आहे स्वतःचं.
<laughs> बरं बरं. आणि सर दुसरी गोष्ट काय, असं हे आज तुम्हाला मी बोलून घेतो यासाठी काही पैसे वगैरे तर तुम्हाला मी काही दिले नाही ना?
नाही, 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 पैसे गिसे
बऱ्याच लोकांना असं वाटू शकतं हे लोक त्यांचेच आहेत, ते आपण लहानपणी बघत होतो ना बाजारामध्ये गारुड्याचा खेळ, त्यांचेच लोक राहतात, तर त्या पद्धतीनं तसं लोकांना वाटू शकतं.
नाही. हां. नाही, तसं नाही. नाही, तसं नाही. आता मी माझी फाईल आहे, बँकेचं नाव आहे, सगळं आहे ना.
बरं बरं, बरोबर बरोबर आहे. आणि पैसे वगैरे सर खात्यामध्ये आले, सगळं झालं?
हां, सगळं हो.
ओके ओके ओके, चालेल. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट सर, की जर आमच्या कंपनीला जर तुम्हाला रेटिंग द्यायची झाली, आमच्या कर्मचाऱ्याला किंवा आमच्या कंपनीला 1 ते 10मध्ये, म्हणजे 1 ते 5मध्ये थोडं एक ओके ओके, 5 ते 7मध्ये गुड आहे आणि 7 ते 10मध्ये सुपर गुड आहे, तर तुम्ही 1 ते 10मध्ये आम्हाला किती मार्क देऊ इच्छिता सर?
1 ते 10 मध्ये तुम्हाला सध्याच्या हिशोबानं, माझ्या कामाच्या हिशोबानं 8 ते 9.
8 ते 9. ओके ओके, चालेल. आणि महत्त्वाचं तुमच्या सर्व्हिस जी तुम्हाला भेटली त्याच्याबद्दल एक दोन शब्द परत एकदा कॅमेरामध्ये बोला.
तुमच्या ऑफिसकडनं जी सर्व्हिस भेटली ती बँकेपेक्षा फास्ट आणि चांगली भेटली.
बरं बरं बरं. आणि
बँकेमध्ये, सरकारी बँकेत असो, संस्थेवर असो, एक एक कागद सांगत राहतात, 3 महिने, 2-4 महिने लावतात.
बरं बरं बरं.
त्यानंतर मग ती फाईल आली, जवळ होत आली की मग सांगतात तुमचं हे नाही, सिबिल खराब आहे, तुमचं हे कागद चालत नाही आणि त्यांना द्यायचं नसतं तर मग त्यामुळे ते कॅन्सल करतात.
हं, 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 हं. बरं बरं बरं.
अशा बऱ्याच 2 ठिकाणी मला याच्या अगोदर अनुभव आला.
दोन ठिकाणी. बरं बरं. म्हणजे तिथं झालंच नाही का तुमचं लोन?
नाही, तिथं लोन झालं, सँक्शन झालं, पण नंतर म्हणे तुमचं सिबिल, ते बँकेचं लोन होतं, मला ते शेतीचं लोन होतं, ते माफ झालेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तिथून त्यांना मी कागद आणून दिले की माफ झालेलं आहे, यांच्याकडे लोन नाही वाटत.
बरं, तुम्ही आम्हालाही सांगितलं होतं शेतीचं, बरोबर आहे.
ते दिसणार. हां.
म्हणजे डे वनला जर तुमचे काही प्रॉब्लेम असेल ना मित्रांनो, तर डे वनला तुम्ही सांगा. जर ते आमच्याकडून होत असेल तर आम्ही होच म्हणू, नाहीतर यांना तर अनुभव आलेलाच नाही, तर आम्ही सरळ सरळ नाही म्हणून सांगू. कारण काय आहे की पहिल्या दिवशी जर तुम्ही मला सांगितलं किंवा आमच्या ऑफिसमधील कुठल्याही कर्मचाऱ्याला सांगितलं तर ते त्यावरती विचार करतील. जर आमच्याकडनं होत असेल तर आम्ही ते पुढं लोन करू शकतो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, जर तुमचं शेतीच्या क्रॉप लोनमुळे किंवा गॅरंटरमुळे जर काही लोन घेतलेले असतील, शेतीचा क्रॉप लोनमुळे किंवा गॅरंटरमुळे जर तुमचं सिबिल खराब असेल तर अवश्य आमच्या कंपनीला एकदा व्हिजिट करा. 100% आम्ही त्याच्यामध्ये काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. जसं यांचासुद्धा सिबिलमध्ये प्रॉब्लेम होता,
नाही, शेतीच.
शेतीचं जे काही थकलेलं लोन होतं त्यामध्ये त्यांचा सिबिलमध्ये दाखवत होतं, तो जो प्रॉब्लेम होता तो आम्ही 100% शॉर्टलिस्ट केला आणि त्यांना सक्सेसफुली लोनसुद्धा मिळालं.
हो.
याबद्दल तुम्ही काय सांगू शकता सर?
त्याबद्दल मी आपल्या कंपनीचे धन्यवाद देतो आणि 100% कोणाला जर लोन लागलं याच्यानंतर तर मी आपल्याकडं पाठवू शकतो.
बरं, हां, ठीक आहे. धन्यवाद सर, तुम्ही आलात, तुमचा मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल तुमचा आभारी आहे सर.
धन्यवाद.
Thank you.